Nirbhid Swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
मागील तीन दिवसात बुलडाणा जिल्ह्यात वेगवेगळ्या घटनेत दोन चिमुकल्यांचे अपहरण झाल्याची घटना उघडकीस आली आहे. यामध्ये एकाचा खून करून त्याला उकिरड्यात पुरल्याचे उघडकीस आलंय, तर दुसरा चौदा वर्षीय चिमुकला अजूनही बेपत्ता आहे. बुलडाणा जिल्ह्यात मागील तीन दिवसांपासून राज्याचे अप्पर पोलीस महासंचालक आयर्नमॅन कृष्णप्रकाश हे वार्षिक पडताळणीच्या कामानिमित्ताने जिल्ह्यात तळ ठोकून असताना या दोन्ही घटना घडलेल्या आहेत, हे विशेष. बुलडाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील अंबाशी गावातून दोन दिवसांपूर्वी दहा वर्षीय शेख अरहान शेख हारून चिमुकल्याचे अपहरण झाले होते. यामध्ये तपासाअंती त्याचा खून झाल्याचं उघडकीस आलं. पोलिसांनी युद्धपातळीवर चिमुकल्याचा शोध घेतला असता गावातील चिमुकला अरहानचा नातेवाईक असलेल्या शेख अन्सारवर संशयावरून पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याची कसून चौकशी केली असता त्याने अपहरण करून अरहानचा गळा आवळून खून केल्याची कबुली दिली आहे आणि पुरावा नष्ट करण्यासाठी त्याचे मृतदेहाला उकिरड्यामध्ये पुरलं असल्याचं पोलिसांना सांगितलं. पोलिसांनी अरहानचा मृतदेह रात्रीच उकिरड्यातून काढून त्या मृतदेहाला ताब्यात घेतलं आणि आरोपी शेख अन्सार शेख नसीर याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करून त्याला अटक केली. मात्र यामुळे अंबाशी गाव परिसरात एकच खळबळ उडाली आहे. ही घटना ताजी असताना शेगाव तालुक्यातून आणखी धक्कादायक बातमी समोर आली आहे. शेगाव तालुक्यातील नागझरी येथील चौदा वर्षीय मुलगा कालपासून बेपत्ता झाला. कृष्णा राजेश्वर कराळे असं मुलाचं नाव असून मंगळवारी सकाळी दहा वाजता तो शाळेत गेला होता. शाळा संपल्यानंतर देखील भरपूर वेळ उलटून गेला तरी कृष्णा घरी परतलाच नाही. यामुळे त्याच्या कुटुंबियांनी शोध घेतला आणि गावामध्ये शाळा परिसरात खूप शोधूनही कृष्णा मिळाला नाही. आज चोवीस जुलैच्या सकाळपर्यंत कृष्णाचा काहीच पत्ता लागलेला नाही. तो शेगाव येथील एका विद्यालयामध्ये वर्ग आठवीमध्ये शिक्षण घेत आहे. त्याचं कुटुंबीय चिंतेत असून ठिकठिकाणी त्याचा शोध सुरू आहे. गेल्या काही दिवसांपासून जिल्ह्यात अल्पवयीन मुलांचे बेपत्ता होण्याच्या घटना वाढल्या. आपल्या मुलांवर देखरेख ठेवून काळजीपूर्वक लक्ष दिलं पाहिजे असं आवाहनही पोलिसांनी केले होते.
सर्व शेगाव शहरवासियांना शेगाव शहर पोलीस स्टेशनतर्फे एक आवाहन आहे की शेगाव शहराच्या चित्रकला चौक येथून कृष्णा राजेश्वर कराळे हा तेरा वर्ष पाच महिन्याचा मुलगा ट्युशनला जातो असे सांगून ट्युशनला गेला, परंतु तो घरी आलेला नाही. तरी या आवाहनाद्वारे माझी सर्व नागरिकांना विनंती आहे, सदर मुलगा कुठेही मिळून आल्यास पोलिसांना त्वरित संपर्क करा. माझा स्वतःचा भ्रमणध्वनी क्रमांक आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चारशे एकाहत्तर चारशे पंचवीस तसेच जिओचा त्र्याण्णव एकवीस सत्तावन्न त्र्याण्णव अठ्ठेचाळीस.
याचा तपास कसा सुरू आहे?
या प्रकरणाचा तपास आम्ही तांत्रिकदृष्ट्या करत आहोत. तसेच शहरातील C C T V footage पूर्ण चेक करून शेवटपर्यंत मुलगा जी हालचाल दिसून येईल त्याप्रमाणे तपास करीत आहोत. मोबाईलद्वारेही काही माहिती मिळाल्यास त्याचाही तपास घेतला जाईल. परंतु तरीही नागरिकांची आम्हाला मदतीची गरज आहे. कळकळीची विनंती आहे की या प्रकरणात काहीही माहिती असेल तर फोनद्वारे अथवा प्रत्यक्ष भेटून येऊन सांगावे. धन्यवाद.
काय नाव तुमचं?
राजेश्वर देवीदास कराळे.
काय झालं?
काल माझा मुलगा सकाळी सात वाजता क्लासेससाठी घरून निघाला. त्या क्लासेसचा टाईम आठ ते नऊ आहे. तर तिथून तो मुरारका शाळेसाठी रवाना झाला.
हां.
हा, ट्युशन ट्युशन आटोपल्यानंतर तर तो मधातच कोणाच्या तरी गाडीवर बसून गेला असे त्या सोबतच्या मुलीचे हो म्हणणे आहे तसे ते. तर आम हां आमची आहे की त्याचा लवकरात लवकर यांनी शोध घ्यावा आणि जनतेने थोडं आम्हाला सहकार्य करावं.
आता काय तुमची काय मागणी आहे? काय मागणी आहे तुमची? या संदर्भात पोलिसात तक्रार नोंदवली का?
हो, काल संध्याकाळीच पोलिसात तक्रार नोंदवली. रातभर त्याचा शोध घेतला. पुन्हा Akola railway station, Akola bus stand याची पाहणी केली.
ठीक.
बुलडाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.